नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती यामधील क्रियापद हा घटक अभ्यासूया. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त तसेच इतरही सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आपण बघूया. क्रियापद. प्रथम आपण क्रियापद म्हणजे काय ते बघूया. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. क्रियापदाची काही उदाहरणे. ही वाक्य पहा. मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. या वाक्यातील अधोरेखित शब्दांमधून कोणती ना कोणती क्रिया स्पष्ट केली आहे. उदाहरणार्थ खातो यामध्ये खाण्याची क्रिया, पितो पिण्याची क्रिया, करतो करण्याची क्रिया. खातो, पितो, करतो हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत आणि ते वाक्याचा अर्थही पूर्ण करतात. अशाच वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. त्यामुळे वरील वाक्यातील खातो, पितो, करतो ही क्रियापदे आहेत. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यात ते मध्येही येऊ शकते. उदाहरणार्थ पुढील दोन वाक्य पहा. एक, एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभते. या वाक्यात क्रियापद शेवटी आहे. तर सापडली एकदाची माझी वही या वाक्यात क्रियापद सुरुवातीला आहे. आता आपण क्रियापदावर आधारित सरावासाठी असणारे प्रश्न बघूया. प्रश्न एक, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पर्याय एक पोहणे, दोन आहे, तीन व्यायाम, चार सर्वांग सुंदर. यातील क्रियापद असणारा पर्याय दोन आहे. प्रश्न दोन, पुढील प्रश्नाच्या पर्यायातून क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ निवडा. पर्याय एक हलका, दोन हल्ला, तीन हालचाल, चार हलगर्जी. यातील क्रियापद असणारा पर्याय पर्याय क्रमांक दोन हलला. प्रश्न तीन, पुढील प्रश्नातील रिकाम्या जागी कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक, मंत्र्याची गाडी थेट वस्तीवर येऊन रिकामी जागा धडकणे.
पर्याय एक धडकली, दोन धडकतात, तीन धडकवली, चार धडकतो. उत्तर पर्याय क्रमांक एक धडकली. मंत्र्यांची गाडी थेट वस्तीवर येऊन धडकली. प्रश्न चार. पुढील प्रश्नांच्या योग्य पर्यायाचे वर्तुळ रंगवा. एक. पुढीलपैकी क्रियापद असणारा पर्याय ओळखा. पर्याय एक हसरा, दोन नाचरा, तीन चालत्या, चार बसला. पुढीलपैकी क्रियापद असणारा शब्द बसला, त्यामुळे उत्तर आहे पर्याय चार बसला. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.